चला मागे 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 इकडंच पडेल पलीकडे. दादा हवा लागेल थोडं साईडला इकडे हवा लागेल नाही.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा विजय असो. स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांचा विजय असो. स्वर्गीय विनायकराव मेटेंचा विजय असो.
चला मागे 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 इकडंच पडेल पलीकडे. दादा हवा लागेल थोडं साईडला इकडे हवा लागेल नाही.
भाऊ सांगा, आज आपण अंतरवालीला आलो, नेमकं काय अ, निरोप दिलाय किंवा काय अ, पत्र दिलंय आपण नेमकं?
आम्ही आमच्या पाठिंब्याचं पत्र म्हणजे जे आमचे म- मराठा मोर्चाचे जे मराठा योद्धा आहेत मनोजदादा जरांगे त्यांना पाठिंब्याचं पत्र देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो होतो. आम्ही आमच्या विधानसभा मतदारसंघात पाठिंब्याचं पत्र आणि धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीनं इथं पाठिंब्याचं पत्र आज मनोजदादा जरांगे यांच्याकडे दिलेलं आहे.
काय पत्रामध्ये आपण काय अ,
नाही, हे सगळे सोयरे आणि ही जी अधिसूचना आहे याच्यामध्ये मराठा समाजाला सरसकट जसं मरा मनोजदादा जरांगे यांनी अ, जशी मागणी केलेली आहे अ, आरक्षणाची, त्या पद्धतीने लवकरात लवकर शासनानं मार्ग काढून त्याच्यावरती अ, आरक्षण द्यावं, हे या भूमिका स्पष्ट करावी, याच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आ- आलेलो आहोत.
साहेबांचं, पालकमंत्री साहेबांचं काय अ,
ते पालकमंत्री अ, तानाजीराव सावंत साहेबांचं अ, तर म्हणणं आहे, त्यांना आम्ही सांगूनच या ठिकाणी आलेलो आहोत. ते या गोष्टी बाबतीत पॉझिटिव्ह आहेत. निश्चित सरकार म्हणून ते सुद्धा याच्यावरती आदरणीय या राज्याचे लाडके मुख्यमंत्री अ, एकनाथभाई शिंदे यांना बोलतील असं आम्ही त्यांनाही बोललोय, तेही बोलतील आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.